आता मी स्वतः गेलो तिथे, ह्यांनी मला कंप्लेंट केल्यावरती दहा मिनटं आम्ही दवाखाना शोधतोय, तिथे क्लिनलीनेस नाही आहे, जर आरोग्य विभागाचं काम आहे ते
नाही, आम्ही ते बोर्ड सुद्धा नाही आहे कुठला. नाही नाही.
नाही आता माझे जास्त पाऊस आला ना तर.
उपयोग त्याचा काही नाही.
आणि त्या टायमिंग काय आहे मॅडम?
मग आमचा म्हणण्याचा उद्देश काय आहे की तुम्हाला आम्ही कुठल्याही याला जबाबदार धरत नाही आहोत. जर ती शासनाची स्कीम आहे तर त्या गोष्टींचा लोकांना फायदा होऊ द्या. बेसिकली आमचा मुद्दा तो आहे.
हिंदू सम्राट सरसेनापती बाळासाहेब ठाकरे साहेब यांच्या नावाने माणगांव शहरामध्ये आरोग्यसेवेच्या माध्यमातून एक पी एच सी सेंटर दोन वर्षापूर्वी चालू करण्यात आलेला होता. परंतु त्या ठिकाणी पेशंटना आरोग्यसेवा मिळत नव्हती. बंद स्वरूपात होत हा दवाखाना होता आणि ही गोष्ट आमच्या स्थानिक शिवसेनेच्या कार्यकर्त्यांना समजल्यानंतर त्यांनी जाऊन त्या ठिकाणी भेट दिली. त्यावेळेला त्यांना वस्तुस्थिती समोर आली का हा दवाखाना फक्त नावानेच चालू होता. वस्तुस्थिती अशी होती किंवा तिथं कुठल्याच पेशंटला उपचार मिळत नव्हते किंवा तिथं असणारे जे आरोग्यसेवेचे खात्यातले जे कर्मचारी होते ते पण तिथं राहत नव्हते, काम करत नव्हते. आणि म्हणून ह्या निमित्तानं आमच्या स्थानिक कार्यकर्त्यांनी माणगांव शहरामधल्या शिवसेनेच्या त्या उठाव केला. माणगांव माणगावमध्ये टी एच ओ ऑफिसला जाऊन त्यांना संबंधित खात्याच्या अधिकाऱ्यांना निवेदन दिले आणि आर टी I पण टाकली होती. आणि त्याच्या माध्यमातून आम्ही चौकशी केली असता हा दवाखाना बंद स्वरूपात आढळल्यानंतर आज आमची मागणी होती की हा दवाखाना बाळासाहेबांच्या नावाने चालू असलेला असल्यामुळे तो कधी बंद राहू श शकणार नाही आणि राहू देणार नाही. आणि आमच्या मागणीप्रमाणे आत्ता त्या ठिकाणी डॉक्टर्स उपलब्ध आहेत आणि आज हे आम्हाला समजल्यानंतर आम्ही त्या ठिकाणी येऊन डॉक्टरांना भेटलो, त्यांना शुभेच्छा दिल्या आणि चांगली सेवा जनतेची आणखी आरोग्याची पेशंटची करावी अशी त्यांना आम्ही विनंती केली. आणि त्यांनी आत्ता जवळजवळ आल्यापासून आठ दिवसामध्ये काही दीडशे पेशंटची तपासणी केलेली आहे, त्यांना चांगली सेवा दिलेली आहे. अशी सेवा त्यांच्या हातून जनतेची व्हावी ही आमची अपेक्षा आहे आणि त्यांना आम्ही या निमित्तानं शुभेच्छा दिल्या.